जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज. चिमुकल्या मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना बदलापूर इथून समोर आली आहे. आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे याबाबतची तक्रार देण्यासाठी या मुलीचे कुटुंबीय बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गेल्यानंतर त्यांना गुन्हा दाखल होण्यासाठी तब्बल बारा तास ताटकळत ठेवण्यात आलं. त्यामुळे पोलिसांच्या कारभाराबाबत संताप व्यक्त होतोय. बदलापूर पूर्वेतील एका हायटेक शाळेतील शिशु वर्गात शिकणाऱ्या चार वर्षाच्या दोन मुली शाळेत लघुशंकेसाठी जात असताना शाळेतीलच एका सफाई कर्मचाऱ्याने या दोघींवर लैंगिक अत्याचार केला. बारा आणि तेरा ऑगस्ट रोजी ही घटना घडली. तिच्या आजोबांनी तिची वैद्यकीय तपासणी केली असता त्यात तिच्यावर अत्याचार झाल्याचं समोर आलं. याचप्रमाणे आणखी एका मुलीसोबतही सारखाच प्रकार घडल्याची माहिती समोर आली. बदलापूर येथील एका नामांकित आणि सर्वात मोठ्या शाळेत साडेतीन वर्षाच्या दोन चिमुकल्यांच्या मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बदलापूर पूर्वेतील एका हायटेक आणि सर्वात मोठ्या शाळेत शिशु वर्गात शिकणाऱ्या साडेतीन वर्षाच्या दोन मुली शाळेत लघुशंकेसाठी जात असताना शाळेतीलच एका सफाई कर्मचाऱ्यानं लैंगिक अत्याचार केला. अखेर मनसेनं या प्रकरणात हस्तक्षेप करत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना संपर्क साधताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी एफ आर एफ नोंदवून घेतला.
दाखल झालेला आहे बारा तासानंतर.
अ, पीडित कुटुंब जे आहे ते आमच्याकडे आलं होतं. अ, त्यानंतर अ, दुपारी साडेबाराच्या दरम्यान ते लोक जेवायला आमच्याकडे आले. त्यावेळेला संपूर्ण घटना ऐकल्यानंतर आम्ही अ, बदलापूर पोलीस स्टेशनच्या ज्या अ, वरिष्ठ निरीक्षक आहेत शितोळे मॅडम यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर अ, आत्ता रात्रीचे खरं पाहायला गेलं तर एक वाजला आहे. दुपारी साडेबारा वाजल्यापासून आत्ता रात्री एक वाजेपर्यंत जर असं सर्वसामान्य अ, म- मुलीच्या बाबतीत घटना घडत असताना जर पीडित मुलीला असा त्रास होत असेल की गुन्हा दाखल होण्यासाठी किंवा एफ आय आर होण्यासाठी जर एवढा वेळ लागत असेल तर खरोखर हे अ, निंदनीय गोष्ट आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने याच्यामध्ये पुढाकार घेतला नसता तर कदाचित आज त्या महिला मुलीला न्याय मिळाला नसता. अ, आत्ताच रात्रीचे एक वाजले असतानासुद्धा गुन्हा दाखल झालेला नाही. ए सी पी साहेब स्वतः येऊन गेलेले आहेत. ए सी पी साहेबांना मी स संपर्क केला, त्यानंतर ए सी पी साहेब इथे आलेले आहेत आणि आत्ता गुन्हा दाखल झालेला आहे. एफ आय आर आत्ता दाखल झालेली आहे.
यांनी काय कहाणी कथन केली आणि कोणती शाळा आहे?
काल सायंकाळच्या वेळेस अ, आमच्याकडे पीडित कुटुंबाचे आलेले आमच्याकडे, तर त्यांनी आम्हाला सगळं घटना सांगितली. त्या घटनेचा आम्ही पडताळणी करता हा घटना सगळी आदर्श विद्या मंदिर ईस्टला आहे, ह्यात ही मुलगी शिकत होती आणि हा जो प्रकार सगळा घडला आहे तिच्या सांगण्यावरून हा सगळा शाळेत घडलेला आहे. जो कोण अ, व्यक्ती आहे तो लवकरात लवकर भेटेल अशी शासनाने आम्हाला शाश्वती दिली आहे.